Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार.
गीते सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, Maharashtra Kranti News मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आठ जुलै रोजी भिवतास धबधबा या ठिकाणी पर्यटक व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाल्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. त्याबाबत आपल्याला कळल्यानंतर काय त्या ठिकाणी उपाययोजना करण्यात आल्या, काय सांगाल?
आठ तारखेला जे भिवतास धबधब्यावरती वाद झाला होता, आम्हाला जसं कळालं, आम्ही आमच्या स्टाफसह तिथे गेलो होतो.
हा, हम्म,
त्यावेळेला राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते आणि तिथे येणारे पर्यटक जे आहेत त्यांच्यामध्ये वरती त्या टॉवरवरती फोटो काढण्यासाठी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं, जे पर्यटक आले होते त्यांना सांगितलं होतं.
हा, हम्म, हम्म,
त्यावरून <clears throat> त्यांचं शाब्दिक बोलाचाली झाली होती आणि त्याच्या त्या शाब्दिक बोलायचं पर्यवसन त्यांचं थोडंसं हाणामारीमध्ये झालं होतं.
हम्म,
ते आम्हाला कळाल्यानंतर आम्ही तिकडे गेलो आणि त्या दोन्ही पार्ट्यांना पोलीस स्टेशनला इकडे घेऊन आलो होतो.
हम्म, हम्म, हम्म,
इथे आल्यानंतर ते सगळे दोन्हीही म्हणजे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि ते पर्यटक हे एकाच जवळपासचे असल्याने कळवणच्या आणि सुरगाणा परिसरातले त्यांच्या ओळखीचे निघाले आणि ओळखीचे निघाल्यामुळे ते त्यांनी आपापसामध्ये पोलीस स्टेशनला या ठिकाणी त्यांचा वाद मिटवला होता.
हम्म, हम्म, हम्म,
हा, अशा पद्धतीने त्यांचा आपसापसातला वाद मिटला होता. तो वाद जो झालेला होता तो फक्त फोटो काढण्याला जागा द्या यावरून झालेला आहे.
हम्म. परंतु त्या ठिकाणी पर्यटकांकडून विकासासंदर्भात लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारण्यात आले म्हणून हा वाद उफाळून आला असे बोलले जात आहे, हे खरं आहे का?
नाही, आम्ही जेव्हा त्या ठिकाणी गेलो त्यावेळेला त्यांचा वाद संपून ते बाजूला थांबलेले होते आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार किंवा इतर जे लोक आहेत त्यांनी किंवा ज्यांची ज्यांच्यासोबत वाद झाला त्यांनी असं कुठलीही हकीकत सांगितलेली नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. आपल्या पोलीस ठाण्यात काल या प्रकरणी सोशल मीडियावर अफवा पसरल्या प्रकरणी राष्ट्रवादी कार्यकर्त्यांकडून आपल्याकडे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडून कोणावर कारवाई करण्यात आली का, कोणाला विचारपूस करण्यात आली का?
राष्ट्रवादी कार्यकर्त्यांकडून एक या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्याची चौकशी करावं, सोशल मीडियावरती जे प्रसारित झालं त्याविषयी चौकशी करावी असं निवेदन दिलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
निवेदन प्राप्त आहे. वरिष्ठांशी चर्चा करून त्या अनुषंगाने आम्ही पुढची चौकशी करत आहोत.
सर, आपण जर बघितलं सुरगाणा तालुक्यात आपल्या पोलीस ठाणे हद्दीत भिवतास धबधबा हा प्रसिद्ध आहे, पर्यटन स्थळ आहे. त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था राहावी याबाबत आपल्याकडून काय उपाययोजना केल्या जातील किंवा केल्या आहेत?
भिवतास धबधबा जो आहे या ठिकाणी शनिवार रविवारी पर्यटक येत असतात.
हम्म, हम्म,
तो धबधबा जो आहे तो फॉरेस्टच्या नियंत्रणाखाली आहे.
हम्म,
त्या ठिकाणी वन वन विभागाकडून सिक्युरिटी सतत ठेवलेली जातात.
हम्म,
सुरक्षेसाठी खूप अशी अतिशय सुंदर अशी जाळी केलेली आहे आणि शनिवार रविवार पोलीस स्टेशनकडून देखील नियमित बंदोबस्त दिला जातो आणि आता हा वाद झाल्यापासून आम्ही रेग्युलर बंदोबस्त देत आहोत.
हम्म,
या ठिकाणी वाद होऊ नये यासाठी मी जनतेला आवाहन करणार आहे.
हम्म,
आम्ही करतो आहोत पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने की त्या ठिकाणी निसर्गाचा जो आनंद आहे त्याचा आनंद घ्यावा. सुरक्षा कडक लावलेला आहे, त्याच्यापासून दूर राहून आपण त्याचा धबधबा बघायचा आहे, पोलिसांना सहकार्य करायचं आहे आणि कुठल्याही प्रकारचा गोंधळ त्या ठिकाणी करू नये असं आम्ही नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने आणि आदरणीय बाळासाहेब पाटील साहेबांच्या वतीने आम्ही या ठिकाणी आवाहन करतो आणि योग्य ते सुरक्षा बंदोबस्त आम्ही पोलीस बारे पोलीस स्टेशनच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे.
हम्म. धन्यवाद सर, महाराष्ट्र क्रांती न्यूजला आपल्याला आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.